तर आता एक महत्त्वाची बातमी, सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला गेलेलं आहे. लक्ष्मण हाकेंचं गेल्या दहा दिवसांपासून वडीगोद्रीमध्ये उपोषण सुरू आहे. तर आता सरकारचं शिष्टमंडळ हे जालन्याच्या वडीगोद्रीत दाखल झालेलं आहे. लक्ष्मण हाकेंची भेट घेणार आहेत. यात अनेक मंत्री लक्ष्मण हाकेंची भेट घेणार आहेत. तर या या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, उपोषण स्थळी तुम्ही तिथे उपस्थित आहात. सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला दाखल झाल्याची माहिती मिळते, काय अधिकची माहिती आहे?
आपण बघू शकतो की या ठिकाणी आता सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या शिष्टमंडळामध्ये गिरीश महाजन आहे, धनंजय मुंडे आहे, त्याचबरोबर गुलाबराव पाटील आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला अतुल सावे पण या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांनी या ठिकाणी आता जे आंदोलनकर्ते आहेत ते आंदोलनकर्ते यांच्यासोबत सुरू केलेली आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि या ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी सुरू आहे. संपूर्ण या ओबीसी समाजाला या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी शांत बसण्यास विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की आता व्यासपीठावर या सगळ्या शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालेला आहे. या ठिकाणी उदय सामंत सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण काही क्षणात या ठिकाणी भुजबळ साहेब सुद्धा दाखल होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता या शिष्टमंडळाकडून प्रकाश हाके यांच्याशी चर्चा सुरू होत आहे. धनंजय मुंडे यांनी आणि गिरीश महाजन यांनी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी आता शिष्टमंडळ पूर्णपणे या ठिकाणी दाखल झालेलं आहे. ते हाके यांच्याशी आता चर्चा करत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो की हाके गेल्या दहा दिवसापासून आपल्या आमरण उपोषणाच्या मागणीवर ठाम आहे. त्यातच आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो की ओबीसी समाज या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी या ठिकाणी घोषणाबाजी करताना या ठिकाणी आपण बघू शकतो गोपीचंद पडळकर सुद्धा व्यासपीठावर दाखल झालेले आहे. गोपीचंद पडळकर व्यासपीठावर दाखल होतात. या ठिकाणी कार्यकर्त्याकडून घोषणाबाजी करायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी शिष्टमंडळ आता हाके यांच्या मागण्याबाबत या ठिकाणी.
अगदीच लक्ष्मण, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आम्ही तुमच्याकडे लगेचच परत येऊ. पण आता सध्या लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे. जालन्यातील वडीगोद्री येथे लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. तर आता लक्ष्मण हाकेंच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. गेल्या दहा दिवसांपासून हाकेंचं हे उपोषण सुरू आहे. तर आता लक्ष्मण हाके उपोषण सोडणार का याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर सरकारच्या शिष्टमंडळासोबत लक्ष्मण हाके आणि वाघमारेंची नेमकी काय चर्चा होते, या चर्चेतून काय तोडगा काढला जातो याकडे मात्र संपूर्ण ओबीसी तसेच मराठा समाजाचं देखील लक्ष लागलेलं असणार आहे. तर जालन्याच्या वडीगोद्री इथे लक्ष्मण हाके उपोषण करतायत. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी लक्ष्मण हाकेंचं हे उपोषण सुरू आहे.
या उपोषणस्थळी अनेक नेत्यांनी लक्ष्मण हाकेंची भेट घेतलेली आहे. ओबीसी आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी हे लक्ष्मण हाकेंनी उपोषण करायला सुरुवात केलेली आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज हाकेच्या हाकेंच्या भेटीला दाखल झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर विमानतळावर सरकारचं शिष्टमंडळ दाखल झाल्यानंतर शिष्टमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. तर या बैठकीत नेमकी काय चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर बैठक घेऊन जालन्यातील वडीगोद्रीकडे शिष्टमंडळ निघालं होतं. त्यानंतर आता शिष्टमंडळ वडीगोद्रीत दाखल झाल्याचं समजतंय. तर या ठिकाणी आता शिष्टमंडळाची लक्ष्मण हाके यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. या चर्चात काय तोडगा काढला जातो, लक्ष्मण हाके उपोषण सोडणार का, याकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी देणारा ओबीसी आहे, त्यांच्या अन्नात माती कालवू नका, सगळ्या सोयऱ्यांच्या शब्दामुळे केवळ ओबीसीचं नाही तर एससी आणि एसटी प्रवर्गाचं आरक्षण सुद्धा जाऊ शकतं असं देखील लक्ष्मण हाकेंनी म्हटलं होतं, असं वक्तव्य लक्ष्मण हाकेंनी केलं होतं. त्यानंतर आता लक्ष्मण हाकेंचा उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे. तर दहाव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ आज वडीगोद्रीत थोड्या वेळापूर्वीच दाखल झालेलं आहे. यामध्ये छगन भुजबळ, मंत्री उदय सामंत, त्यासोबतच धनंजय मुंडे देखील उपस्थित आहेत. यामध्ये ओबीसी नेत्यांचा देखील समावेश केला गेलेला आहे. तर ओबीसी नेत्यांसोबत आता नेमकं ओबीसी नेते लक्ष्मण हाके काय चर्चा करणार, यातून काय तोडगा काढला जाणार, लक्ष्मण हाके उपोषण सोडणार का, याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी जालन्यातील वडीगोद्री येथे प्राणांतिक उपोषण करत असलेल्या आता लक्ष्मण हाकेंच्या निर्णयाकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर या क्षणी आपण ही दृश्य पाहू शकतोय, कार्यकर्त्यांकडून लक्ष्मण हाके यांना पाणी पाजलं जात आहे. सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला दाखल झालेलं आहे. या ठिकाणी मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आमच्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. मोहसिन, सरकारचं शिष्टमंडळ सध्या वडीगोद्रीमध्ये दाखल झालेलं आहे. हाके आणि शिष्टमंडळामध्ये चर्चा होतीये, काय अधिकची माहिती आहे? काही लोकांच्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत का? काही नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत का?
नक्कीच किरण, वडगोद्री येथे छगन भुजबळ यांचं शिष्टमंडळ काही वेळापूर्वीच पोहोचलेलं आहे, ज्यात धनंजय मुंडे असतील, गिरीश महाजन असतील, अतुल सावे असतील, हे सगळे मंत्री या शिष्टमंडळामध्ये आहे, उदय सामंत देखील आहेत. आणि आता काल झालेल्या बैठकीत सह्याद्रीवर मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीचा अहवाल जो आहे तर ते हाके यांच्या समोर छगन भुजबळ मांडतील, त्यानंतर त्यांच्यामध्ये चर्चा होईल आणि अशी शक्यता देखील आहे की आज हाके यांचं उपोषण मागे घेतलं जाईल. मात्र प्रश्न असा उपस्थित होतो की हाके यांची जी लेखी आश्वासनाची मागणी आहे त्यावर काय निर्णय होतो असं काही लेखी आश्वासन या शिष्टमंडळाकडून हाकेंना दिलं जातं का आणि त्यानंतर हाकेंची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता हे शिष्टमंडळ तिथे पोहोचलेलं आहे आणि त्यांच्या चर्चेमधून काय मार्ग निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण.
अगदीच मोहसिन, आता सध्या लक्ष्मण हाकेंची प्रकृती कशी आहे त्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
किरण, गेली दहा दिवस म्हणजे आजचा दहावा दिवस आहे जे हाके हे उपोषणाला बसलेले आहे. त्यामुळे साहजिकच त्यांची प्रकृती खालावली आहे, अंगातील पाणी कमी झालेलं आहे, शुगर देखील काही प्रमाणात कमी झाल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली होती. त्यामुळे त्यांची प्रकृती देखील खालावली आहे आणि त्या दृष्टीनेच त्यांनी उपोषण मागे घ्यावं अशी मागणी या शिष्टमंडळाकडून केली जाऊ जात आहे आणि त्यावर आता हाकेंची भूमिका महत्त्वाची असणार आहे. किरण.
अगदीच मोहसिन, काल आपण जर पाहिलं तर अनेक नेते या उपोषणस्थळी भेट देत होते. यावेळी कार्यकर्त्यांनी मात्र जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती. कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या उपोषणस्थळी भेट देण्याची मागणी देखील केली होती. तर आता सध्या कार्यकर्त्यांमध्ये वातावरण कसं आहे?
हा, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून हाके यांच्या उपोषणाला मोठा पाठिंबा पाहायला मिळतोय. परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात तिथे दाखल होताना पाहायला मिळतात. विशेष म्हणजे ज्या पद्धतीने जरांगेंच्या उपोषणास्थळी राज्यभरातून मराठा बांधव येत होते त्याच पद्धतीने राज्यभरातील ओबीसी बांधव देखील या उपोषणास्थळी येताना भेट देताना पाहायला मिळत आहेत. आज देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि जसं तू म्हणाले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या उपोषणास्थळी उपोषणास्थळी भेट द्यावी अशी मागणी आंदोलक आणि तिथे उपस्थित असलेल्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून केली जात आहे. मात्र आज जे आहे तर शिष्टमंडळातील छगन भुजबळ हे स्वतः पोहोचलेले आहे आणि त्यांच्या भेटीनंतर हे उपोषण मागे घेतले जाण्याची शक्यता आहे. किरण.
अगदीच धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.